नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसे इकॉनॉमिक्सचे महत्त्वाचे मुद्दे बघितलेले होते त्याच पद्धतीने आज आपण राज्यव्यवस्था हा जो विषय आहे त्याचे महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत, की जेणेकरून जसं मी मागच्या वेळेस म्हणाले सेम रिपीट करते की तुमचं सगळं वाचन झालेलं आहे, काही महत्त्वाचे मुद्दे जे तुमच्या नजरेखालून गेलेले नसतील, जे की स्पेसिफिकली तुम्ही ते वाचलेले नसतील, अशा पद्धतीचे महत्त्वाचे मुद्दे आज आपण इथे कव्हर करणार आहोत, की ज्या जेणेकरून तुमचं जी फायनल रिव्हिजन आहे ही अगदी प्रॉपर फायनल रिव्हिजन झाली पाहिजे तुमची. प्रत्येक मुद्दा, प्रत्येक कल कलम असेल, प्रत्येक त्यातलं डिटेल असेल, प्रत्येक वर्ष असेल, हे सगळं तुमचं व्यवस्थित क्लिअर तुमच्या डोक्यामध्ये असायला पाहिजे परीक्षेच्या आधी. ठीक आहे. सो त्यामुळे परीक्षेत आल्यावर एखादा प्रश्न मग ऐंशीचा अहवाल होता का ब्याऐंशीचा अहवाल आहे का त्र्याऐंशीचा अहवाल आहे का पंच्याऐंशीचा अहवाल आहे, आणि सगळे अहवाल आपल्याला जेव्हा बरोबर वाटायला लागतात त्यावेळेस आपल्याला या सगळ्या गोष्टी आठवतात की आपल्याला त्यावेळेस थोडीशी रिव्हिजन करायला हवी होती. ठीक आहे. आता इथली डेट जी आहे डेट कन्सिडर करू नका. जसं मागच्या वेळेस म्हणाले की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या याचा किंवा तुम्ही हे लिहून घ्या, टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफ मी टाकलेली आहे. ओके, सो स्टार्ट करूया आपण. जसं मगाशी म्हणाले डेट कन्सिडर करू नका, डेट बघू नका. सो पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे महाधिवक्ता. आता महाधिवक्ता अभ्यास करताना तुम्हाला महाधिवक्त्यांच्या सगळ्या गोष्टी वाचायच्या आहेत. एकच पेज आहे महाधिवक्त्याचं, महाधिवक्ता आणि सोबतच तुमचा जो अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया आहे, तर ह्या दोन गोष्टी महान्यायवादी आणि महाधिवक्ता हे दोन कम्पॅरेटिव्हली सेम आहे. इकडे फक्त राज्यपाल आहे, इकडे फक्त राष्ट्रपती आहे, फक्त त्यांची कलमं वेगळी आहेत. ह्या दोन्ही घटक तुम्ही कम्पॅरेटिव्हली व्यवस्थित वाचून घेणार आहात. त्यानंतर आहे तुमचा हायकोर्ट. मग हायकोर्टाचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तर कशातून करायचा, तर हायकोर्ट पी वाय क्यू मधून वाचायचं, सर्वोच्च न्यायालय पी वाय क्यू मधून वाचायचं. का पी वाय क्यू मधून वाचायचं? कारण आतापर्यंत जर तुम्ही घटक वाचत असाल, तुम्ही टॉपिक वाचत असाल तर तुम्हाला हे माहिती असेल की पहिला खटला, दुसरा खटला, न्यायाधीशांचा खटला, चौथा खटला, पाचवा खटला, हे आयोग पुस्तकामध्ये खूप जास्त दिलेलं आहे आणि आयोगाने त्याच्यावर आतापर्यंत आपल्याला प्रश्न विचारलेले नाहीयेत. कधी विचारला असेल तर फार कधीतरी क्वचित एखादा प्रश्न आलेला असेल. आणि त्यामुळे वाचताना जर तुम्हाला कुठल्याही घटकाचं काय महत्त्वाचं आहे हे जर कळत नसेल तर सगळ्यात बेस्ट आहे की त्याच्यावरती आलेले आत्तापर्यंतचे जे पी वाय क्यू आहे ते पी वाय क्यू वाचायचे, की जेणेकरून तुम्हाला कळतं की दोनशे चोवीस महत्त्वाचा आहे, दोनशे चोवीस मधले आतली कोणती कलमं आहेत जी महत्त्वाची आहेत, दोनशे सव्वीस महत्त्वाचा आहे. त्यानंतर जे आपलं उच्च न्यायालय आहे हे सर्वोच्च न्यायालय आहे का, म्हणजे सॉरी अभिलेख न्यायालय आहे, त्यानंतर त्याचं प्रारंभिक अधिकार क्षेत्र कोणतं आहे, त्याचं कलम कोणतं आहे. जर आपण सर्वोच्च न्यायालयाचं विचारलं तर आयोगाने आपल्याला एकशे एकतीस असेल, त्यानंतर एकशे छत्तीस असेल, एकशे सदतीस असेल, एकशे अडतीस असेल, एकशे त्रेचाळीस असेल, तर ह्याच कलमांवर सारखे सारखे प्रश्न विचारलेले आहेत. मग हे आपल्याला कळतं कुठून, तर हे आपल्याला कळतं पी वाय क्यू मधून. आणि त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही घटकाचं, कुठल्याही विषयाचा, कुठल्याही एका घटकाचे महत्त्वाचे मुद्दे कळत नसतील तर त्याचे आधी प्रश्न वाचा, त्याच्या प्रश्नामधूनच तो टॉपिक तुमचा क्लिअर करून घ्या. आणि मी नेहमी हे सांगते की काही विषय असे आहेत जे की फक्त पी वाय क्यू वाचले तरी पण आपले क्लिअर होतात, जसं की पॉलिटी आहे.
पॉलिटीचे एका चॅप्टरचे दोनशे पीवायक्यू वाचले, शंभर पीवायक्यू वाचले की तो चॅप्टर अगदी डोक्यात व्यवस्थित केअरफुली क्लिअर होतो. कारण चुकीचं काय आहे हे पेपरमध्ये प्रश्न आल्या आल्या लगेच कळतं आपल्याला, त्यामुळे त्याचे पीवायक्यू वाचायचे आहेत. कोणाचे पीवायक्यू वाचायचे नसतात मग मग इकॉनॉमिक्सचे पीवायक्यू वाचायचे नसतात. कोणाचे पीवायक्यू वाचायचे नसतात, सायन्सचे पीवायक्यू वाचायचे नसतात. सायन्सचा एखाद दुसरा प्रश्न रिपीट होतो, मी त्याला हे नाही करत, डिनाय नाही करत आहे, पण काही घटक आहेत जे की पीवायक्यू मधून क्लिअर होतात, तर काही विषय असे आहेत जे वाचावेच लागतात, जसं की इकॉनॉमिक्स आहे. पुढचं विधान परिषद आहे, तर याची कलम कुठली आहे, एकशे एकाहत्तर आहे का एकशे सत्तर आहे का एकशे एकोणसत्तर आहे, विधान परिषद नष्ट कशी करायची त्याचं कलम कुठलं आहे, जास्तीत जास्त किती लोक असतात, जी बाकीची सगळी जी रचना आहे विधान परिषदेची ती लोक येतात कुठून, एकशे तीन, एकशे सहा, एकशे बारा, एकशे बारा, एकशे तीन, एकशे तीन, एकशे सहा, मग हे आहे कुठलं, तर ते सगळं तुमचं विधान परिषद क्लिअर असायला पाहिजे. कलम एकसष्ट असेल, चव्वेचाळीस चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती इथे म्हटलेलं आहे, एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती आहे आणि बेचाळीसावी घटना दुरुस्ती आहे. या तीन घटना दुरुस्ती सोबतच चोवीसावी घटना दुरुस्ती, त्र्याहत्तरावी, चौऱ्याहत्तरावी या घटना दुरुस्त्या तुम्हाला कन्फर्म माहिती असायला पाहिजेत पेपरच्या आधी. त्यानंतर इथं म्हटलंय त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती. त्यानंतर सरपंचांचे अधिकार असतील, ग्रामसभा असेल, सरकारी आयोग आहे, निवडणूक आयोग आहे, त्याचं कलम कुठलं महत्वाचं आहे, तीनशे चोवीस नंबरचं कलम आहे, तीनशे सव्वीस नंबरचं कलम आहे, तीनशे पंचवीस नंबरचं कलम आहे. माहिती पाहिजे, सगळं सगळं डोक्यात क्लिअर पाहिजे. पुढे संविधानाच्या ज्या काही समित्या आहेत या प्रत्येक समितीचे अध्यक्ष कोण होते. आता तुम्हाला करायचं कसं आहे हे, तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सेम सांगितलं की चॅप्टर काढायचा आणि सरसकट वाचत नाही सुटायचा. तर उच्च न्यायालयाची जेवढी मी सांगितलं पीवायक्यू मधून वाचा, पीवायक्यू मधूनच वाचा. त्यानंतर ग्रामसभा काढली, सरकारी आयोग काढला, चॅप्टर काढा, चॅप्टर मधून हा घटक काढा आणि तेवढाच वाचा. संविधानाच्या समित्या, संविधानाची निर्मितीमध्ये संविधानाच्या समित्या आहेत, तो घटक काढा, तेवढंच संविधान समित्या वाचा आणि त्याचे काय वाचा, त्यांचे अध्यक्ष कोण होते ते वाचा. त्याच्यामध्ये महत्वाचे कोणी सदस्य आहेत का, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत तर ते कोणत्या समितीमध्ये सदस्य आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत ते कोणत्या समित्यांचे अध्यक्ष आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत हे कोणत्या समित्यांचे अध्यक्ष आहेत, ज्याच्यावर नेहमी प्रश्न विचारले जसं की मूलभूत हक्क अधिकारांची समिती आणि उपसमिती ह्या दोघांचे पण अध्यक्ष वेगवेगळे आहेत, तर हे तुमच्या डोक्यात क्लिअर असायला पाहिजे. त्यानंतर मार्गदर्शक तत्व आहेत, एकूण एक मार्गदर्शक तत्व, एकूण एक मूलभूत हक्क, प्रत्येक मूलभूत कर्तव्य हे तुमचं अगदी तोंडपाठच असायला पाहिजे. एक पासून पस्तीस पर्यंतची कलम तुमची तोंडपाठच असायला पाहिजेत. मग सूच्या असतील, कुठल्या सूचीतले विषय कुठले आहेत, आणि हे जेव्हा तुम्ही पाठांतर करता हे एक गोष्ट एक कॉमन सेन्स डोक्यात ठेवून नेहमी विचार करायचा की जसा की जसं की मत्स्य व्यवसाय आहे किंवा शेती आहे किंवा धार्मिक पर्यटन आहे, ठीक आहे, किंवा शेती आहे, शेती आहे, शिक्षण आहे, विवाह आहे. तर असे जे काय गोष्टी आहेत तर या गोष्टींवरती कायदा संपूर्ण देशात एकसारखा लागू असणं गरजेचं आहे का? जर समजा मत्स्य मत्स्य शेती असेल तर तो कायदा किंवा त्याच्यावरती जर कायदा करायचा असेल तर हा कायदा संपूर्ण देशात सारखा असायला पाहिजे का? नाही. कारण मत्स्य शेती करणार कोण किंवा मत्स्य व्यवसाय असेल कोणाकडे की ज्याला सागरी किनारा आहे त्याला, ज्याला सागरी किनारा नाही त्याला त्या राज्याला याच्यावरचा कायदा करावा लागेल का? मग हा युनिफॉर्म कायदा असायला पाहिजे का देशामध्ये? नाही. मग असा विचार करायचा, म्हणून हा घटक जो आहे हा राज्यसूचीमध्ये असायला पाहिजे. असा थोडासा कॉमन सेन्स लावून विचार करायचा. तुम्ही सगळे नव्याण्णवच्या नव्याण्णव एकोणपन्नास की बावन्न आहेत ना आता समवर्ती सूचीमध्ये, तर ते सगळे विषय तुम्ही पाठांतर नाही करू शकत. काही मुलं आहेत जे की सगळे विषय वाचतात, पाठ करतात. हा मूर्खपणा आहे, हे करायचं नाही असं. तुम्ही फक्त एवढंच बघा की आयोगाने कशावर प्रश्न विचारलाय. आयोग नेहमी त्याच्यावरच प्रश्न विचारतो. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने कोणते पाच विषय आपण राज्यसूचीतनं काढले आणि समवर्ती सूचीमध्ये टाकले, कितीतरी वेळा प्रश्न आलेला आहे, पीवायक्यू आहे. तर हे सगळं तुम्ही पीवायक्यू वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल. त्यानंतर एमपीएससी असेल, जसं की आपला संघ लोकसेवा आयोग आहे, तीनशे तेवीस पासून तीनशे पंधरा पासून तीनशे तेवीस पर्यंतची कलम, सगळी कलम पाठ पाहिजेत. एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट आणि एकशे सदुसष्ट, त्याच पद्धतीने चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि एकशे एकशे किती चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर ही तीन कलम आणि ही तीन कलम तुमचे पाठच पाहिजेत. याच्यातल्या सगळ्यात तरतुदी पाठच पाहिजेत, कारण याच्यावर आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. एकशे चौसष्ट एक ए मध्ये काय सांगितलंय, एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती आहे का ब्याण्णवी आहे, दोन हजार तीन ला आहे का दोन हजार चार ला आहे, पंधरा टक्के सांगितलंय, चौदा टक्के सांगितलंय, मुख्यमंत्र्यांसहित सांगितलंय का मुख्यमंत्र्यांशिवाय सांगितलंय. हे तुम्हाला बारीक बारीक गोष्टी यायलाच पाहिजेत. आणि त्यामुळे सरसकट पॉलिटीचं पुस्तक वाचलं की तुमचा प्रश्न बरोबर येणारच नाही हे कन्सिडरच करून चला. तुम्ही तुम्हाला त्या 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 मुद्द्यांनाच वाचावं लागेल, तेवढे तेवढे स्पेसिफिक घटकच करावे लागणार आहेत. पुढे राज्यघटनेचे स्रोत नेहमी प्रश्न येणार आहे. अशोक मेहता समिती असेल, राजमन्नार समिती असेल, सिंघवी समिती असेल, प्रश्न आलेले आहेत. पुढे सरकारी आयोग आहे, महाधिवक्ता, बघा पुन्हा पुन्हा त्याच्यावर उच्च न्यायालय, जे वरती बघितलं तेच हे, म्हणजे वरती तुमचे हे चार प्रश्नांचे घटक आहेत दिलेले, इथे पुन्हा तुमच्या चार प्रश्नपत्रिकांचे घटक दिलेले आहेत, पुन्हा तेच घटक इथे आयोगाने विचारलेले आहेत. पंची आयोग असेल, ग्रामपंचायत आहे, लोकपाल आहे, लोकलेखा समिती आहे, घटना निर्मिती आहे, अर्थविधेयकासंदर्भात राज्यपालांचे आणि अर्थविधेयकासंबंधात राष्ट्रपतींचे अधिकार तुम्हाला माहिती पाहिजेत. संसदीय आणि अध्यक्षीय प्रणाली म्हणजे काय, संसदेमध्ये ज्या महत्वाच्या समित्या आहेत तर त्या समित्यांवर राज्यसेवांना प्रश्न बऱ्याच वेळा विचारलाय, कंबाईनना विचारला नाही, त्यामुळे कंबाईनला त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे त्या समित्या सगळ्या तुम्हाला माहिती पाहिजेत. विशेष अधिकार समिती असेल, माहितीच पाहिजे तुम्हाला.
पुढचं बलवंतराय मेहता समिती असेल. त्यानंतर भाग पाच मधली सगळी कलमं तुम्हाला माहिती पाहिजे. भाग पाच पाच म्हणजे काय, भाग पाच म्हणजे काय संसद, भाग सहा म्हणजे काय राज्य, तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. उच्च न्यायालय बघा पुन्हा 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 त्याच्यावरच प्रश्न विचारले. एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे सदुसष्ट कर्तव्य, राज्यपाल, सूचा आणि विषय, पुन्हा त्याच्यावर प्रश्न विचारले. तर हे सगळे घटक प्रायोरिटीने तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत. याच्यातला प्रत्येक कलम अन कलम, प्रत्येक शब्दन शब्द तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर हे सगळे मुद्दे तुमच्या समोर आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा याची पीडीएफ टेलिग्रामला टाकलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथून हे डाउनलोड करून घ्या. आणि येत्या दोन दिवस सेट करा किंवा तीन दिवसचं टार्गेट ठेवा आणि हे सगळे मुद्दे सलग वाचून काढा. घटक तेवढाच काढायचा, त्या घटकातला तेवढाच मुद्दा काढायचा आणि तेवढाच वाचायचा. मग बाकी मग मी बाकी चॅप्टर वाचत बसू नाही, आता नाही, ते मागे करायला पाहिजे होतं, ते आधीच करायला पाहिजे होतं, जाऊ दे तेव्हा नाही झालं, पण आता कमीत कमी एवढं करा, कमीत कमी एवढं करा. तुम्हाला जर पॉलिटीचे पंधरा प्रश्न आले तर मागच्या वेळेस दहा आलेले होते, यावेळेस जर पंधरा आले नाही, पॉलिटीचे पंधरा आलेले होते, इतिहास आणि भूगोलाचे दहा दहा आलेले होते दोन हजार तेवीसचा पॅटर्न आपण जर म्हटला तर, पण त्याच्यामध्ये गट ब आणि गट क एकत्र होती आणि म्हणून गणिताचे वीस प्रश्न आलेले होते. पण यावेळेस गट ब आणि गट क वेगळी केली आणि त्यामुळे जो मागचा पॅटर्न होता बावीसचा एकवीसचा त्या पद्धतीने हा पॅटर्न असेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे पंधरा प्रश्न आले तर त्याच्यातले बारा ते तेरा प्रश्न तुमचे शुअर शॉट बरोबर येतील. फक्त एवढेच मुद्दे करून जा, तुम्हाला हमखास प्रश्न सापडणार त्याच्यावरती. ठीक आहे, सो परत एकदा सांगते, स्क्रीनशॉट काढून घ्या, या मुद्द्यांना अजिबात इग्नोर करू नका, या सगळ्या मुद्द्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि मग जे काही तुम्हाला वाटत असेल तुमच्या मनाने की आता हे येऊ शकतं ते नंतर करा, आधी हे सगळं क्लिअर करून घ्या. ठीक आहे, थांबूया आपण इथे.